नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता 8वी विषय भूगोल यातील 10वा पाठ क्षेत्रभेट या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. आणि या पाठासोबतच इयत्ता 8वीचा भूगोलाचा सर्व सिलेबस संपलेला आहे. इयत्ता 8वीच्या सर्व विषयाचा खरं तर सर्व सिलेबस संपलेला आहे, सर्व व्हिडिओज अपलोड झालेले आहेत, त्यामुळे तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. तर या पाठामध्ये आपल्याला एक प्रश्नावली दिलेली आहे ज्याची उत्तरे तुम्हाला शोधण्यासाठी थोडीशी अडचण होईल, म्हणून हा व्हिडिओ मी बनवलेला आहे जेणेकरून तुमचं काम सोपं होऊन जाईल. तर मग या ठिकाणी प्रश्नावली आहे तालुका व जिल्हा निवडणूक कार्यालयाला भेट या विषयावर आधारित. तर यामध्ये जे काही प्रश्न दिलेले आहेत ते पाहूया. यामधील पहिला प्रश्न आहे कार्यालयाचे नाव. आता हे वरतीच दिलेलं आहे, तालुका किंवा जिल्हा निवडणूक कार्यालय. दुसरा प्रश्न, या कार्यालयाशी संबंधित प्रमुखाचे पद कोणते आहे? याचं उत्तर आहे तालुका तहसीलदार तथा निवडणूक निर्णय अधिकारी, जिल्हा जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी. तिसरा प्रश्न, या कार्यालयामार्फत कोणकोणती कामे केली जातात? उत्तर आहे वेळोवेळी होणाऱ्या निवडणुकांचे जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणुकीचे कामकाज पार पाडणे. चौथा प्रश्न, निवडणूक विभागाचे कार्य कोणाच्या निर्देशानुसार चालते? याचं उत्तर आहे राज्य व केंद्रीय निवडणूक आयोग. पाचवा प्रश्न, कार्यालयामार्फत कोणकोणत्या निवडणुका घेतल्या जातात? याचं उत्तर आहे राज्य निवडणूक आयोगाच्या अधिपत्याखाली राज्यातील नागरी स्थानिक स्वराज्य संस्था, ULB म्हणजेच महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती व ग्रामीण भागातील जिल्हा परिषद, पंचायत समित्या व ग्रामपंचायतीच्या निवडणुका घेण्याची जबाबदारी आहे. मात्र लोकसभा, विधानसभा व विधान परिषद इत्यादींच्या निवडणुका पार पाडण्याची जबाबदारी भारत निवडणूक आयोगावर असते. त्याचा राज्य निवडणूक आयोगाशी संबंध नसतो. सहावा प्रश्न, निवडणुकीसाठी आवश्यक असलेले अधिक मनुष्यबळ कोठून उपलब्ध केले जाते? याचं उत्तर आहे निवडणूक कार्यालयाकडे स्वतंत्र कर्मचारी वर्ग नसतो. निवडणुकीच्या काळात शासकीय कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून निवडणूक कार्य पार पाडले जाते. सातवा प्रश्न, निवडणुकीची सूचना किती दिवस आधी दिली जाते? याचं उत्तर आहे सर्वसाधारणपणे 30 दिवस आधी दिली जाते. आठवा प्रश्न, निवडणुकीसाठी नवीन मतदारांची नोंद करणे आणि मतदार याद्या अद्ययावत करणे ही कामे कोणामार्फत केली जातात? याचं उत्तर आहे राज्य निवडणूक आयोग विशिष्ट दिनांक निश्चित करतो, त्या दिनांकात उपलब्ध असलेल्या आणि भारत निवडणूक आयोगाने तयार केलेल्या विधानसभा मतदारसंघाच्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या क्षेत्राशी संबंधित मतदार याद्या प्राप्त करतो. या प्राप्त झालेल्या मतदार याद्या निवडणुकीसाठी तयार करण्याच्या कामकाजाचे अधीक्षण, संचालन व नियंत्रण राज्य निवडणूक आयोगाद्वारे केले जाते.
नववा प्रश्न, निवडणुकीसाठीचे प्रशिक्षण कार्यक्रम प्रत्यक्षपणे कोण घेते? याचं उत्तर आहे शासकीय, निमशासकीय व शासनाच्या सेवेत असणारे स्थायी कर्मचारी. दहावा प्रश्न, निवडणुकीदरम्यान कोणकोणते परवाने आपल्या कार्यालयाकडून दिले जातात? याचं उत्तर जाहिरात छपाई, गाडी परवाना, लाऊडस्पीकर परवाना, बॅनर परवाना, खर्च परवाना, मोठ्या सभा परवाना, कोपरा सभा परवाना, प्रचार फेरी इत्यादी. 11वा प्रश्न, प्रत्यक्ष मतदानाच्या वेळी मतदान केंद्रावर किती व्यक्तींची नियुक्ती केली जाते? याचं उत्तर निवडणुकीच्या आवश्यकतेनुसार कर्मचारी नियुक्त केले जातात. यामध्ये काही त्यांनी ठराविक आकडा सांगितलेला नाही. 12वा प्रश्न, निवडणुकीचे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे मतदान केव्हा घेतले जाते आणि कसे? याचं उत्तर अशा कर्मचाऱ्यांचे मतदान ते कर्मचारी निवडणूक ड्युटीवर जाण्यापूर्वी किंवा त्यानंतर मतदान पत्रिकेच्या माध्यमातून घेतले जाते. 13वा प्रश्न, मतदान करण्याची वेळ कोणती असते? याचं उत्तर सकाळी 7 ते सायंकाळी 5 अशी वेळ असते. काही ठिकाणी ती सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 अशीही असते. 14वा प्रश्न, विशिष्ट परिस्थितीत मतदान करण्यासाठी वेळ वाढवून दिली जाते का? याचं उत्तर आहे नाही, कोणत्याही परिस्थितीत वेळ वाढवून दिली जात नाही. 15वा प्रश्न, मतदानाची प्रक्रिया पारदर्शक होण्यासाठी काय प्रयत्न करावे लागतात? याचं उत्तर निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे मतदान प्रक्रिया राबवणे आवश्यक असते. 16वा प्रश्न, मतदान यंत्राचे फायदे तोटे सांगा. तर मतदान यंत्राचे फायदे पाहूयात. मनुष्यबळाची कमी गरज पडते, इलेक्ट्रॉनिक पद्धतीमुळे वेळेची बचत होते, मतदान यंत्र छोटे असल्याने वाहतूक खर्च कमी होतो, एका मतदाराला एकदाच मत देता येते, मते मोजण्यासाठी विशेष वेळ द्यावा लागत नाही, मतदानाची प्रक्रिया सोपी होते, मतपत्रिका छापण्याची गरज नसते, मते मोजणे खूप सोपे असते व त्यात चुका होत नाहीत, मतदान व मतमोजणी लवकर पार पडते, निकाल लवकर लागतात, मतदान यंत्र पुन्हा दुसऱ्या निवडणुकीसाठी परत वापरता येते. एकंदरीत या यंत्रामुळे भारतासारख्या विशाल व खूप मतदारसंघ असलेल्या देशात निवडणुकीचे काम सोपे होते व ते काळाशी सुसंगत आहे. आता मतदान यंत्राचे तोटे पाहूया. सतत इलेक्ट्रिसिटी आणि इंटरनेटची गरज असते. मते साठवण्यासाठी एक्सटर्नल चिपची गरज पडते. यंत्र खराब झाल्यास मतदानात अडचण तयार होते. 17वा प्रश्न, मतदान यंत्रे कोठून उपलब्ध केली जातात?
याचं उत्तर, भारत इलेक्ट्रॉनिक्स मर्यादित BEL Bengaluru आणि भारतीय इलेक्ट्रॉनिक महामंडळ ECI मर्यादित हैदराबाद या देशांतर्गत सार्वजनिक उपक्रम असणाऱ्या दोन कंपन्यांवर EVM म्हणजेच इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राच्या उत्पादनाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. 18वा प्रश्न, मतदान यंत्र कधीपासून वापरले जाऊ लागले? याचं उत्तर आहे, भारत देशांतर्गत नोव्हेंबर 1998 पासूनच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये मतदान यंत्र वापरले जाऊ लागले. 19वा प्रश्न, मतदान यंत्रामध्ये बिघाड झाल्यास त्वरित काय कारवाई करावी लागते? याचं उत्तर, वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून असे यंत्र तात्काळ बदलून घेऊन मतदान प्रक्रिया राबवणे आवश्यक असते. 20वा प्रश्न, त्यापूर्वी मतदान कसे घेतले जात होते? EVM हे मशीन येण्याच्या आधी मतदान कसे घेतले जात होते? तर उत्तर आहे, मतदार चिठ्ठीच्या साहाय्याने मतदान घेतले जात होते. 21वा प्रश्न, आचारसंहिता निवडणुकीपूर्वी किती दिवस आधी व किती दिवस नंतरपर्यंत चालू असते? उत्तर आहे, निवडणूक आयोगाद्वारे निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्याच्या दिवशीच्या मध्यरात्री 12 वाजल्यापासून आदर्श आचारसंहिता अंमलात येते आणि निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत म्हणजेच निकाल लागून सरकार स्थापन होईपर्यंत चालू राहते. 22वा प्रश्न, निवडणुकीच्या कामासाठी आपण कोणकोणत्या विभागांची मदत घेता? तर याचं उत्तर आहे, सर्व शासकीय विभाग. 23वा प्रश्न, पोटनिवडणुका कोणत्या परिस्थितीत घेतल्या जातात? याचं उत्तर आहे, लोकनियुक्त प्रतिनिधीचे अकस्मात निधन झाल्यानंतर किंवा अशा प्रतिनिधीने आपल्या पदाचा राजीनामा दिला तर पोटनिवडणुका घेतल्या जातात. 24वा प्रश्न, उमेदवारांना समान मते मिळाली असतील तर आपण काय करता? याचं उत्तर आहे, मतमोजणीमध्ये एकापेक्षा जास्त उमेदवारांना मिळालेली सर्वाधिक मते समसमान असल्यास लॉटरी पद्धतीने चिठ्ठी काढावी व निवडणूक निर्णय अधिकारी यांनी विजयी उमेदवार घोषित करावा लागतो. या प्रक्रियेचे व्हिडिओ चित्रीकरण करावे लागते. संदर्भ महाराष्ट्र जिल्हा परिषदा व पंचायत समिती अधिनियम 1961 कलम 26 व राज्य निवडणूक आयोग दिनांक 19/11/1996चे आदेश. 25वा प्रश्न, निकालाचा अंतिम निर्णय जनतेपुढे कोण जाहीर करते? याचं उत्तर आहे, मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी. 26वा प्रश्न, पूर्वीच्या निवडणुकांची माहिती कार्यालयाकडून संकलित करून ठेवली जाते का? तर याचं उत्तर आहे होय. 27वा प्रश्न, उमेदवार निवडून आल्यानंतर त्यांना प्रमाणपत्र दिले जाते का? त्यावर कोणाची स्वाक्षरी असते? याचं उत्तर आहे होय, प्रमाणपत्र दिले जाते, त्यावर मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी यांची स्वाक्षरी असते.
आले लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या व्हिडिओसोबतच विविध विषयांची भाषणे, निबंधलेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट, ग्रामर या सर्वांचे व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत. तेही तुम्ही चेक करा, तेही तुम्हाला नक्कीच आवडतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. मला माहिती आहे की तुम्ही वर्षभर चांगल्या रीतीने अभ्यास केलेला आहे. आता वेळ आली आहे ती फक्त मन लावून शांत डोक्याने पेपर सोडवण्याची. तेही तुम्ही करालच अशी खात्री बाळगते आणि येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा देते. तुमचे पेपर छान जावो, तुमची मेहनत कामी येवो, हीच सदिच्छा. भेटूया इयत्ता 9वीच्या व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.